सुटला सेमी 4 सुटला आणि 4 मध्ये एकूण 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? इकडे आड्याला सुंदर असा साज बोलतोय पक्षाने मथुर. पब्लिकचं भिताड म्हणून ज्या बैलाची ख्याती, अंधारातला बैल आज खऱ्या अर्थानं उजेडात आला असं म्हणता येईल, असा खटावकरांचा मथुर. पड्याल होता तांडव आणि अर्जुन, आड्याल होता जीवन ड्रायव्हर निनामकरांचा पक्ष आणि मथुर.
मगाशी सुंदर गाडी फायनल पात्र झाली बुलेट आणि कार्तिकची. त्याबद्दल या रुबाबालाचे मालक तात्यासाहेब शिंदे पाटील पुणे यांच्याकडून या ठिकाणी संतोडर मोरगावकरांसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आलं. तात्या आपलं मनपूर्वक धन्यवाद. संतोडावर आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
सेमी फायनल 4चा निकाल, सेमी फायनल 4चा निकाल. मगाशी मालकानं चिठ्ठी हातानं काढली, बरेच जण हसले. मालक चिठ्ठी काढायला गेला आणि कड आले, परंतु बैलानं कडनं सिद्ध करून दाखवलं. फायनलचा मान भटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी जीवन ड्रायव्हर इनाम यांचा सुंदर मथुर आणि पक्षा ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जयपराज.